नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी पुणे महानगरपालिकेची निवडणुकीची काल निकाल जाहीर झाला आणि यामध्ये प्रभाग पंधरामधील अ, अजित आबा घुले हे जवळपास साडेचार पाच हजार मताच्या फरकाने निवडून आलेत. आबा, अ, तुमचं रात्रभर स्वागत होतं आहे, जल्लोष केला आहे, फार मोठा आनंद झाला आहे. आजही सगळे तुमचा मित्रपरिवार या ठिकाणी भेटीगाठीला आला आहे, अभिनंदन आलं. कसं वाटतंय कालचं आणि आ- काल सकाळची धाकधूक आणि आत्ता नक्की काय फरक वाटतो?
नाही, मला वैयक्तिक काही धाकधूक नव्हती. मला पॅनलचं, माझ्यावर पॅनलची जबाबदारी होती, पण दुर्दैवाने पॅनलला यश मिळालं नाही. मला वैयक्तिक मला माहिती होतं की मी निवडून येणारच आहे, कारण का गेली पाच वर्ष झाली मी लोकांमध्ये आहे. सर्वात जास्त काम जर कोणाचं असेल, सोळा सतरा अठरा जेवढे उमेदवार होते तेवढंच म्हणजे जे मुख्य उमेदवार होते त्यांचे सगळ्यात जास्त काम माझं होतं. मला बिलकुलसुद्धा धाकधूक नव्हती. अजितदादांना माझ्यावरती ऑलरेडी पूर्णपणे विश्वास होता, त्याच अनुषंगाने त्यांनी सगळ्यात पहिलं माझं तिकीट फिक्स केलं होतं. पण पॅनल पडला, त्याचं थोडंसं दुर्दैव वाटतं आहे. परंतु काल लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला, मतांच्या रूपांमध्ये पण दिला आणि काल निवडून आल्यानंतर देखील लोकं रोडवरती स्वागतासाठी थांबली होती. सर्व लोकांचे, मतदार राजांचे, सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. त्यांचा कौल मान्य करून पुढील पाच वर्ष जनतेच्या सेवेमध्ये माझे माझं जे काही काम ज्या ज्यासाठी मला निवडून दिले ते माझा सगळा वेळ त्यांच्यासाठी समर्पित करून त्यांची सगळी विकास कामं करण्याचा मानस ठेवून इथून पुढे काम करायला चालू करेन.
अ, महाकाल पावलाय का आपल्याला काय?
नक्कीच महाकाल पावला आहे. माझ्या माय भगिनी माय भगिनीचा आशीर्वाद मला शंभर टक्के मिळाला आहे. महाकालाच्या आशीर्वादानेच मला वाटते मी इथे निवडून आलो आहे किंवा आज विजयी झालो आहे.
अ, आपण पाहिलं की अजितदादांनी फार अ, मोठ्या प्रमाणात अ, प्रचार फेऱ्या घेतल्या होत्या, सभा घेतल्या होत्या. दादाचा वादा एक P M P L free करणे किंवा इतर ज्या काही गोष्टी दादांनी सांगितल्या त्या मेट्रो फ्री करणार किंवा महिलांसाठी पाच लाखाचं हे, हे तुम्ही घरोघरी पोचवले का?
नाही, दादांच्या सभा झाल्या, दा घरोघरी पोचवायला आपल्याला अजेंडा दहा दिवसात घरोघरी पोचत नाही, परंतु दादांचं वलय एवढं चांगलं आहे किंवा दादांचा ऑरा एवढा छान आहे की ते त्यां त्यांनी दिलेला शब्द म्हणजे हा पक्का शब्द असतो. त्यामुळे आम्ही आमच्या परीने प्रचार केला, परंतु आम्हाला थोडा अधिक पाच दहा दिवस अजून अधिक मिळाले असते तर तो दादांचं जे काही विजन आहे ते अजून प्रखरतेने लोकांपर्यंत पोहोचलं असतं तर नक्कीच अजून थोडा बदल दिसला असता. पण याच्यामध्ये अजून एक गोष्ट नमूद करूशी वाटते की बोगस मतदान आमच्या प्रभागामध्ये खूप जास्त झालं आहे. कारण का माझे जवळचे जे मतदार होते सात ते आठ मतदार फक्त एका बूथवरचे, ते मला येऊन म्हटले की आमचं मतदान ऑलरेडी झालेलं आहे. अशा प्रत्येक बूथवरती, प्रत्येक खोलीवरती आमच्याकडे अशा वीस पंचवीस वीस पंचवीस तक्रारी आहेत. तर काल एका पत्रकार बांधवाने देखील टाकलं होतं परवा दिवशी मतदान झाल्यानंतर सायंकाळी की तीन हजार बोगस जवळजवळ या प्रभागामध्ये झाले. तर त्याची कुठेतरी आशंका वाटून आमचं पॅनेल त्याच्यामुळे गेले असं कुठेतरी वाटतंय.
अ, निश्चित आपण काही विजन घेऊन गेला होता न- लोकांसमोर. काय आपलं विजन असेल, या प्रभागातले काय प्रश्न आहेत आणि तुम्ही आजपासून सुरुवात करताय, नवीन अ, सुरुवात करताय, काय लोकांना तुम्ही द्याल तुमच्या माध्यमातून?
मी आजपासून नाही, मी कालपासूनच सुरुवात केली. काल दुपारी ऑलरेडी आमच्या स ढेरे बंगला गोपाळपट्टी भागातल्या दोन कॉलनींचे ड्रेनेजची कामं होती, ती काल दुपारपासूनच माझा माणूस काम करायला चालू केलं आहे. त्यांनी आज सकाळी मला अपडेट दिला की दोन कॉलनीच्या तक्रारी होत्या. परंतु विजनचं जर तुम्ही विचार विचारलं तर सगळ्यात महत्त्वाचा विषय प्रभाग क्रमांक पंधरामधला जो आहे तो पाण्याचा प्रश्न आहे. मग त्याच्यामध्ये शेवाळवाडी असेल, शेवाळवाडीमध्ये ऑलरेडी अजितदादांनी आमच्या बंटी भाऊ शेवाळ्यांच्या फॉलोअपने, वसंत शेवाळ्यांच्या फॉलोअपने किंवा जगन्नाथ बाप्पू असतील वरती सिनियर म्हणून त्यांनी फॉलोअप केलेला आहे, विक्रमदादांनी फॉलोअप केला आहे, आम आमचे सरपंच आहेत अशोक भाऊ शिंदे, सर्वांनीच फॉलोअप केला आहे. खूप सारे पदाधिकारी शेवाळवाडीमध्ये राष्ट्रवादीचे आहेत, भारतीताई आहेत, प्रामुख्याने महिलांची समस्या पाण्याची असते, त्या अनुषंगाने छत्तीस करोड रुपये तिथे मंजूर झालेत, परंतु परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं जरुरी आहे. येत्या दोन एक दीड वर्षामध्ये ते सगळे इम्प्लिमेंटेशन होऊन शेवाळवाडीमध्ये घरोघरी पाणी पोचलं पाहिजे. त्याचबरोबर मांजरीचा भाग आहे, नवीन D P R water D P R बनवावं लागेल. केशवनगरमध्ये पाण्याची समस्या आहे, रात्री तीन तीन वाजता पाणी येतं त्यांच्याकडे, तो पाण्याचा टायमिंग बदलायचा आहे. पाण्याची खूप मोठी समस्या आहे, त्याच्यावरती आम्ही जास्त काम करणार आहे. साडेसतरामध्ये दांगट वस्ती असेल, लांडगे वस्ती असेल, तिथे पाण्याची समस्या आहे, त्या ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे पाणी सगळ्यात गहन प्रश्न आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, सगळ्यात पहिली गोष्ट करणार आहे आमदार चेतन तुपे पाटलांच्या नेतृत्वामध्ये, अजितदादांच्या नेतृत्वामध्ये पहिलं काम करणार आहे ते पाण्याचं काम करणार आहे. दुसरी गोष्ट समस्या म्हणजे मांजरी केशवनगरची जी समस्या आहे ती आहे ट्रॅफिकची. तर ट्रॅफिकसाठी एक तर फ्लायओव्हर किंवा अंडरग्राऊंड पास हे एक गोष्ट करायची आहे आणि ट्रॅफिक आलं म्हणजे त्याच्यामध्ये रस्ते आले तर इन्फ्रास्ट्रक्चर चेंजेस करायचे आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर चांगल्या पद्धतीचं करायचं आहे. हे विजन घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आणि आरोग्याचं काम सगळ्यात महत्त्वाचं आहे. हॉस्पिटल व्हर्टिकल आपल्याला चांगलं करायचं आहे, मूलभूत सुविधा आम्हाला चांगल्या करायच्यात आणि स्वच्छता म्हणजे कचऱ्याचं वेस्ट मॅनेजमेंट, त्या गोष्टींवरती आम्ही काम करणार आहोत.
अ, निश्चित पाहिलं आपण की भाजप आता भाजपच्या ताब्यात पुणे महानगरपालिकेला आहे. तुमच्या प्रभागामध्ये सुद्धा तुम्ही एकटे अ, राष्ट्रवादीचे निवडून आला, तुम्हाला संघर्ष करावा लागणार हे चित्र आहे. संघर्षाची तयारी आहे तुमची?
संघर्ष पाच वर्ष झाले करतोय, संघर्षाला घाबरत नाही, संघर्ष केल्याशिवाय माणूस उभारत पण नाही. त्यामुळे संघर्ष हा आमच्या रक्तातच झालेला आहे. संघर्ष शेवटपर्यंत करणार, लोकांसाठी जनतेसाठी संघर्ष करणार, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी संघर्ष करणार. शेवटी विरोधी पक्षात जरी असलो आता पालिकेमध्ये तरी वरच्या बाजूला अजितदादा पवार साहेब आहेत, जे पालकमंत्री आहेत, ते निश्चितपणे आम्हाला ताकद देतील. आमचे आमदार आहेत चेतनदादा पाटील, ते आम्हाला ताकद देतील आणि लोकांची समस्या आम्ही सत्तेत नव्हतो तेव्हासुद्धा सोडवलेली आहे. आता तर पक्षामध्ये निवडून आलेलो आहे, पक्षाने निव तिकीट दिल्यानंतर निवडून आलेलो आहे, निश्चित ताकद वाढलेली आहे आणि दोन दोन मोठे नेते आमच्या मागे आहेत, ते दोन्ही नेते आम्हाला ताकद देऊन लोकांची समस्या सोडवतील.
अगदी बरोबर आहे. अ, अशोकराव, तुम्ही सुद्धा शेवाळवाडी प- परिसरामध्ये मतदानाच्या दिवशी आम्ही फिरत होतो, त्या दिवशी तुम्ही बूथवर ठाण मांडून बसले होते. अगदी बारीक सारीक जे वयस्कर असतील त्यांच्याशी तरुणांची टीमसुद्धा त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करत होते. सातत्याने तुम्ही संपर्कात होते, आमच्यासुद्धा आमच्याशी बोलण्यासाठी सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी वेळ मिळत नव्हता. अ, काय नक्की ह्या विजयाचं श्रेय कसं तुम्ही अ, हे करणार?
खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा वादा अजितदादा सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी दादा कायम तत्पर असतात आणि दादांनी दिलेले लोकप्रतिनिधी म्हणून जे काही आमचे उमेदवार होते तेही त्यांच्या त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी लोकांसाठी बरीचशी कामं केलेली आहेत. आता अजित आबांनी पाच वर्षापासून ज्या काही समस्या होत्या प्रभागाच्या त्या कायम सोडवत आल्यात. कधी कधी काही काही ठिकाणी तर त्यांनी स्वखर्चाने रस्ते केलेले होते. बाकीच्या छोट्या मोठ्या ज्या काही समस्या असतील सोसायटीच्या वगैरे त्या पूर्ण केल्या होत्या. पाच वर्षापासून एखादा व्यक्ती जर काम करत असेल आणि तरीही आबांचं जे मतदानाने चार पाच हजारांनी पण आम्ही समाधानी नाही आहे, दहा ते पंधरा हजारांनी हे सीट यायला पाहिजे होतं. म्हणजे नक्कीच कुठंतरी पाणी या प्रभागातील बोगस मताच्या रूपाने मुरतंय, ह्याचं पण प्रशासनाने खरं तर दखल घ्यायला पाहिजे, सर्वसामान्य लोकांनी दखल घ्यायला पाहिजे. आम्ही आमच्या शेवाळवाडी भागातील किंवा शेवाळवाडी भागातून बाहेर गेलेल्या लोकांचाही आम्ही सर्वांचा संपर्क साधून मतदान जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न आमच्या भागातून केला आणि त्याला यश नक्कीच आलं आहे.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की अजित आबा घुले हे त्यांना महाकाल पावलेला आहे आणि भविष्यामध्ये भाजपची जरी सत्ता असली तरी Ajit Pawar असतील, चेतन तुपे असतील यांच्या माध्यमातून या प्रभागाचा विकास करण्याचा त्यांचा निश्चित प्रयत्न आहे. आपल्या स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलकडून त्यांना भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.